हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सरपंच राजेंद्र म्हसकर यांनी सोडविला पिण्याचा पाण्याचा प्रश्न, नागरिकांनी मानले आभार. वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र म्हसकर ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांनी वार्ड क्रमांक 6 मधील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची समस्या तात्काळ सोडविल्याने नागरिकांनी म्हसकर यांचे विशेष आभार मानले. वार्ड क्रमांक 6 मधील रिद्धी सिद्धी अपार्टमेंट या गृहसंकुलातील रहिवासी सदनिकाधारकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. ही समस्या या नागरिकांनी सरपंच राजेंद्र म्हसकर यांच्याकडे मांडली असता त्यावर तात्काळ तोडगा काढून या सदनिकाधारकांना नवीन नळ जोडणी उपलब्ध करून दिली व त्यांची कायमची पिण्याच्या पाण्याची समस्या दूर केली. म्हणून सदर सदनिकाधारकांनी सरपंच राजेंद्र म्हसकर व वार्ड क्रमांक 6 मधील सदस्यांचे आभार मानले. या प्रसंगी उपसरपंच सागर कंटे, सदस्य युवराज बांबळे उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सामाजिक कार्यकर्ते प्रदीप गायकर यांच्या माध्यमातून वासिंद पूर्व शास्त्री कॉलनी येथे युवकांना कबड्डीचे प्रशिक्षण दिले जाते, म्हणून कबड्डी खेळणाऱ्या युवकांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्यक्षात भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या व प्रदीप गायकर यांचे अभिनंदन केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.